एकनाथ शिंदेंची गरज संपली का? त्यांना संपवून नवा उदय पुढे येणार, वडेट्टीवारांचा मोठा दावा. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, महायुती सरकारमध्ये सध्या पालकमंत्री पदावरून प्रचंड नाराजी असल्याचं पाहायला मिळत आहे. शनिवारी महायुती सरकारने पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली होती. मात्र दुसऱ्याच दिवशी दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली. त्यामुळे महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून वादाची ठिणगी पडल्याचं सध्या पाहायला कळतंय. अशातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज होऊन दरेगावी गेल्याचं म्हटलं जात आहे. अशातच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील एक खळबळजनक दावा केला आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांची गरज आता संपली असून नवीन उदय पुढे येणार असल्याचा दावा विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यानंतर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्र्याच्या नावाला स्थगिती देण्यात आली. रायगडच्या पालकमंत्रीपदावर शिंदे गटाने दावा केला होता, तर नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांच्या नावाला अजित पवार गटाने विरोध केला होता. त्यानंतर रविवारी महायुती सरकारमधील मंत्री आदिती तटकरे आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या नावाला स्थगिती देण्यात आली. दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न मिळाल्याने एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यावरूनच आता विजय वडेट्टीवार यांनी देखील सरकारला टोला लगावला आहे. ही सगळी परिस्थिती पाहून जनताच सरकारला एक वेळ स्थगिती देईल असं मला वाटायला लागलंय. बहुमत मिळालं तरी काय सरकार चालवायची ही पद्धत आहे का? आपापसातले मतभेद यांना वाढले आहेत. केवळ सत्तेसाठी ही यांची स्पर्धा सुरू आहे. भांडा आणि महाराष्ट्राचे वाटोळे करा अशी म्हणायची आता वेळ आली आहे. आता पालकमंत्री बदलले आहेत, शेवटी मुख्यमंत्री बदलायची वेळ यांच्यावर येईल असं देखील विजय वडेट्टीवार यावेळेस म्हणाले. तर यावेळी एकनाथ शिंदे नाराज होऊन दरेगावी गेल्याचं पत्रकारांना विचारलं असता, नाराज होऊन पदरात पडता येईल असा विषय आता फक्त बाकी आहे. एकनाथ शिंदेची परिस्थिती ही अत्यंत बिकट आहे. एकनाथ शिंदेची आता गरज संपली का? कदाचित एकनाथ शिंदेना संपून एक नवीन उदय पुढे येईल आणि शिवसेनेच्या बाबतीत ही सुद्धा स्थिती होऊ शकते असा दावा देखील वडेट्टीवारांनी केला आहे. शिवसेनेचा तिसरा उदय दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण उदय दोन्ही बाजूवर हात ठेवून आहेत. त्यांनी संबंध इतके करून ठेवले आहेत की ते उदयासाठीच आहेत असा टोलाही विजय वडेट्टीवारांनी यावेळेस लगावला. मंडळी, आपल्याला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांचा महायुतीमधील महत्त्व आता कमी झालंय का? याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.